नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक 30 डिसेंबर 2023चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे 500 प्लस कांदा गाड्यांची एकूण आवक ही दाखल झाली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला 2000 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. मोठा कांदा 1700 रुपयांपासून 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. मीडियम साईज कांद्याला 1500 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलचा भाव आज सोलापूर येथे मिळाला आहे. तर गोल्टा कांदा 1200 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टी कांद्याला 1000 रुपयांपासून 1100 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. चिंगळी कांदे 700 रुपयांपासून 900 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि सरासरी कांदा 500 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.